आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. सोलापुरात ट्रक खाली येऊन महिला जागीच ठार, बोरामणी नाका येथील घटना. सोलापूर शहरात जड वाहतुकीचा प्रश्न अजूनही गंभीर आहे. याजवळ वाहतुकीमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. दरम्यान बुधवारी बोरामणी नाका इथं एका ट्रकच्या खाली येऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला. ही घटना घडली. या अपघातात सदर महिलेला जागीच मृत्यू झाला असून ट्रकच्या खाली आल्यानं सदर महिला ही चेंदामेंदा झाली होती. अंबुबाई शंकर बिचल, वय वर्ष त्रेपन्न, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ, सोलापूर असं अपघातात मयत झालेल्या महिलेचं नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर महिला आपल्या सासऱ्यासोबत दुचाकी T V S M H तेरा डी डी पासष्ट अठ्ठावीस गाडीवरून राहते घर घोंगडी वस्ती येथून नवीन घरकुल इथं जात होती. बोरामणी नाका पेट्रोल पंपासमोर येताच ट्रक क्रमांक एम एच तेरा ए एक्स पस्तीस अडुसष्ट या गाडीनं धडक दिल्यानं गाडीवरील महिला ही ट्रकच्या खाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झाला.